अष्टगाव अंबाडा मार्गावर भीषण अपघात. अष्टगाव अंबाडा मार्गावर चारचाकीच्या अपघातात एक ठार, तीन गंभीर जखमी. तालुक्यातील अंबाडा येथून मोर्शीला परत येत असताना झालेल्या अपघातात एक युवक घटनास्थळी ठार झाला असून इतर तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना शनिवारी दिनांक 8 मार्च रोजी संध्याकाळी 8 वाजताच्या सुमारास घडली. मोर्शी येथील दुर्गानगर भागातील रहिवासी, भारत फायनान्समध्ये कार्यरत असणारे शाखा व्यवस्थापक गजेंद्र अनिल चरपे, वय 32, राहणार कुर्हा, तालुका चांदूर बाजार, तसेच त्यांचे सहकारी रुपेश यशवंतराव इंगोले, वय 34, राहणार जळका हिरापूर, तालुका भातकुली, यश प्रकाश बोरवार, वय 21, राहणार कुर्हा, तालुका चांदूर बाजार व देवेंद्र थोरात, राहणार गोराळा, तालुका मोर्शी हे आपल्या कंपनीच्या कामाकरिता गजेंद्र चरपे यांच्या चारचाकी गाडी क्रमांक MH 27 DL 3164 या वाहनाने अंबाड्याला गेले होते. तेथून मोर्शीला परत येत असताना अंबाडा आष्टगावच्या मधील वळण रस्त्यावर भरधाव गाडीवरचे नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार आदळली. या अपघातात रुपेश इंगोले नामक तरुणाचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर इतर जखमींना अंबाडा येथील युवकांनी तात्काळ मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यापैकी यश बोरवार हा गंभीर जखमी झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.